सर्व्हायकल कॅन्सर म्हणजेच गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, याची लक्षणे काय असतात हे आपणास माहीत आहे का? तर चला, आपण आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की सर्व्हायकल कॅन्सरचे काय रिस्क फॅक्टर्स असतात, याचे काय काय क्लिनिकल फीचर्स आहेत, म्हणजेच काय लक्षणे असतात, तसेच याला आपण टाळण्यासाठी काय काय उपचार करू शकतो. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक cancer सर्जन आहे. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे काय? तर आपल्या गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, ज्याच्यामध्ये आपलं जे सर्विक्स असतं तिथले जे सेल्स असतात हे अनियंत्रितपणे वाढायला लागतात. सर्व्हायकल कॅन्सरच्या रिस्क फॅक्टर्समध्ये मोस्ट कॉमन कॉज जो आहे तो आहे HPV infection. HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, जो की एक कॉमन कॉज आहे सर्व्हायकल कॅन्सरसाठी. जर आपण डेटा किंवा स्टडी पाहिला तर 99% of the cervical cancer जे असतात हे HPV related असण्याची शक्यता असते. तर ह्यांचे सर्व्हायकल कॅन्सरचे काय सिम्पटम्स आहेत? तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं सिम्पटम जे कॉमनली आपल्याला दिसतं ते असतं की संभोगाच्या वेळेस आपल्याला ब्लिडिंग होणे किंवा पाळीच्या मध्ये कधीही ब्लिडिंग होणे, रक्त जाणे, किंवा आपल्या योनीतून पांढरा किंवा पिवळ्या कलरचा डिस्चार्ज होणे, किंवा आपल्याला मेनोपॉजच्या नंतर पोस्ट मेनोपॉझल ब्लिडिंग होणे, तसेच कमरेच्या खाली आपल्याला सतत दुखत राहणे किंवा आपल्या लघवीची फ्रिक्वेन्सी वाढली किंवा लघवीला त्रास होणे, हे सगळे कॉमन सिम्पटम्स आहेत सर्व्हायकल कॅन्सरचे. सर्व्हायकल कॅन्सरचा जर आपण एज ग्रुप म्हटलं तर हा 35 वर्षाच्या पुढची स्त्रियांना हा अफेक्ट करतो, पण असं काही कंपल्शन नाही. यंग केसेस म्हणजेच 35 वर्षाच्या खालती स्त्रियांना पण सर्व्हायकल कॅन्सर होण्याची रिस्क असते. आपण टाळण्यासाठी आपल्याला काय काय ऑप्शन्स आहेत? तर सगळ्यात पहिलं आहे इम्युनायझेशन. तर जसे आपण पाहिलं HPVमुळे जे मेजर सर्व्हायकल कॅन्सर्स होतात तर त्याला प्रिव्हेन्शनसाठी आपल्याकडे वॅक्सिन आहेत. हे वॅक्सिन मेनली दोन प्रकारचे आहेत. पहिलं जे आहे ते सर्विवॅक वॅक्सिन आहे. हे आपण 9 ते 16 वर्षाच्या ज्या मुली आहेत त्यांना आपण हे डोसमध्ये दिले जाते, तेच आपल्याला HPV पासून प्रिव्हेंट करेल. तसंच जर आपल्या एज 16 वर्षाच्या वर आहे तर मग आपल्याला काही वॅक्सिन्स ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये आहे ते आहे गार्डासिल. गार्डासिल वॅक्सिन जे आहे हे HPVच्या 9 प्रकारापासून आपल्याला प्रोटेक्शन देतं. तर हे गार्डासिल जे आहे हे आपण 45 वर्षापर्यंत देऊ शकतो.
जर आपल्याला व्हॅक्सिन नसेल घ्यायची तर दुसरं ऑप्शन जे आहे ते आहे आपल्याला पॅप्स टेस्ट. पॅप्स टेस्ट म्हणजे जे आपल्याला सर्व्हायकल म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचं जे ओपनिंग आहे तिथनं आपण एक स्क्रेपिंग घेतो, म्हणजेच आपण एक टिश्यू घेतो आणि तो आपल्याला तपासणीला पाठवतो. हे दर 3 वर्षे किंवा दर 5 वर्षाचं डिपेंडिंग ऑन पेशंटचं काय रिस्क फॅक्टर आहे याच्यानुसार आपण त्याला शेड्यूल करतो. तसेच हे जे पॅप्समियर आहे त्याच्यासोबतच आपण HPV DNA ह्याच्यासाठी पण चेक करतो की आपल्याला काही हाय रिस्क आहे का आपण पुढे सर्व्हायकल कॅन्सरसाठी. तर जर तुम्हाला सर्व्हायकल कॅन्सर रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये क्वेश्चन विचारू शकता, आम्ही तुम्हाला त्याचे आन्सर देऊ. Thank you.